नमस्कार मंडळी, आज आपण एका नवीन विषयावर इंग्लिशमध्ये बोलण्याचा सराव करणार आहोत, तो म्हणजे हवामानाबद्दल. आपल्याला कोणाला तरी हवामान कसे आहे हे विचारायचे असेल तर आपण "How is the weather now?" असे विचारू शकतो. How is the weather now म्हणजे आत्ता हवामान कसे आहे. उदाहरणार्थ, How is the weather now? जर ऊन असेल तर आपण म्हणू शकतो की It is very sunny. It is very sunny म्हणजे आज खूप ऊन आहे. जसे की आज हवेतील उष्णता खूप जाणवत आहे. It is very sunny. कधी कधी आकाश ढगांनी भरलेले असते, ते It is cloudy असे म्हणतात. It is क्लाउडीचा अर्थ ढगाळ वातावरण आहे. चला तर मग, It is cloudy तर आपण काय करू शकतो? संयोग चिन्ह पूर्णविराम. जर खूप जोरात पाऊस पडत असेल तर It is raining heavily असे म्हणता येईल. It is raining heavily म्हणजे जोरात पाऊस पडत आहे, बाहेर जाऊ नका कारण it is raining heavily. आणि जेव्हा हवामान खूप छान आणि सुखद असते तेव्हा Weather is pleasant असे म्हणतात. The weather is pleasant म्हणजे हवामान आल्हाददायक आहे. आज संध्याकाळी फिरायला जाऊया कारण weather is pleasant. कधी कधी हवामान एकदम बदलते तेव्हा There is a sudden change in the weather असे आपण म्हणू शकतो. There is a sudden change in the weather म्हणजे हवामानात अचानक बदल झाला आहे. आज सकाळी थंडी होती पण आता there is a sudden change in the weather. तर या नवीन english शब्दांचा आणि वाक्यांचा वापर करून तुम्ही नक्कीच इंग्लिशमध्ये हवामानाबद्दल बोलू शकाल.